मी डॉक्टर नसताना सुद्धा मोठी ऑपरेशन केलीत असं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय. दरम्यान त्यांचा रोख कुणाकडे होता याची आता चर्चा सुरू झाली. मला हलक्यात घेऊ नका, एकनाथ शिंदेंनी कोणाला इशारा दिला याची सध्या चर्चा सुरू आहे. वाढदिवसानिमित्त झालेल्या एका कार्यक्रमात Eknath Shinde यांनी आपल्या मुलाचं उदाहरण देत हे विधान केलं. श्रीकांत डॉक्टर आहे, त्याने अनेक ऑपरेशन केली, मात्र मी डॉक्टर नसताना सुद्धा मोठी ऑपरेशन केलीत आणि भूल न देता ऑपरेशन केलेत असं वक्तव्य एकनाथ शिंदेंनी केलं. विशेष म्हणजे यावेळी त्यांनी मला हलक्यात घेऊ नका असा इशाराही दिला. मात्र त्यांचा हा इशारा नेमका कुणाला होता याबाबत आता उत्सुकता वाढली.
श्रीकांत शिंदे ऑप डॉक्टर आहे, डॉक्टर आहे, तो ऑपरेशन करतो, पण मी डॉक्टर नसताना मोठे मोठे ऑपरेशन केले आणि भूल न देता केले. त्यामुळे माझ्याला मला कोणी हलक्यात घेऊ नका एवढंच सांगतो मी. मी आपलं बोलत नाही, मी आपलं काम करतो.